आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, त्या परिपत्रकाचा विषय असा आहे: parakh राष्ट्रीय सर्वेक्षण संदर्भात राज्य व जिल्हा स्तरावर कार्यवाही करण्याकरता आवश्यक निधी खर्च निकष. म्हणजे FI आणि जे वरिष्ठ आपले अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी हे जे parakh आपण राष्ट्रीय सर्वेक्षणचे पेपर घेणार आहोत, त्या संदर्भात त्यांना आता मानधन भेटणार आहे. ते मानधन किती या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भीय विषया अनुसरून संदर्भ क्रमांक 1-2 नुसार NCERT नवी दिल्ली यांचे मार्फत दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी parakh राष्ट्रीय सर्वेक्षणाचे आयोजन करण्यात येणार आहे. या अनुषंगाने जिल्हास्तरावरून कार्यवाही करण्याकरिता जिल्हा समन्वयक, सहाय्यक समन्वयक व मास्टर ट्रेनर 1 व 2 यांचे राज्यस्तर प्रशिक्षण दिनांक 11 आणि 12 नोव्हेंबर 2024 रोजी SCERT Pune येथे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. हे ट्रेनिंग झालेलं आहे. तसेच जिल्हा स्तरावर सर्वेक्षणाच्या प्रभावी अंमलबजावणीकरता जिल्हा स्तरावर जिल्हा समन्वयक, सहाय्यक समन्वयक, मास्टर ट्रेनर 1 व 2 तसेच प्रत्यक्ष शाळेवर सर्वेक्षणाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी क्षेत्रीय अन्वेषक म्हणजे FI याची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर सर्वेक्षण कार्यवाहीबाबत जिल्हा समन्वयक, सहाय्यक समन्वयक, मास्टर ट्रेनर 1 व 2 यांचे प्रशिक्षण राज्यस्तरावर घेण्यात आले आहे. हे झालेले आहे. यांच्यामार्फत जिल्हास्तरावर क्षेत्रीय अन्वेषक यांचे प्रशिक्षण जिल्हा समन्वयक यांनी जिल्हा स्तरावर पूर्ण करायचे आहे. हे देखील आपलं एका दिवसाचं ट्रेनिंग झालेलं आहे जिल्हा स्तरावरचं. याकरता जिल्हा स्तरावर प्रशिक्षण अंमलबजावणीबाबत NCERT नवी दिल्ली यांच्याकडील प्राप्त निर्देश व सूचनानुसार खालीलप्रमाणे खर्च निकष देण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी खर्च किती लागणार आहे या ठिकाणी सांगितलं गेलं बघा प्रत्येक जिल्ह्याला. parakh राष्ट्रीय सर्वेक्षण 2024 जिल्हास्तर क्षेत्रीय अन्वेषक कार्यशाळा व मानधन खर्च निकष. क्षेत्रीय अन्वेषक कार्यशाळा म्हणजे FIचे ठिकाणी ट्रेनिंग झालेलं आहे एका दिवसाचं. अंदाजे खर्च या ठिकाणी बघा. या ठिकाणी सर्वेक्षण साहित्य व समन्वयक कार्यशाळा मानधन किती, तर जिल्हा समन्वयक, सहाय्यक समन्वयक असतील, संख्या असणारे 2, प्रति दिवस 1500 रुपयेप्रमाणे 2 दिवस त्या ठिकाणी चालणार होतं, तर भेटले त्या ठिकाणी 6000 रुपये. तर या ठिकाणी मास्टर ट्रेनर 1 व 2 असेल, या ठिकाणी 2 व्यक्ती आहेत, प्रति दिवस 1500 रुपयेप्रमाणे दोघांचे किती झाले त्या ठिकाणी 6000 रुपये. ऑफिस असिस्टंट म्हणजे अकाउंटंट असेल तर 2 व्यक्ती त्या ठिकाणी असणार आहेत, प्रतिदिन 600 रुपयेप्रमाणे 2 व्यक्तीला या ठिकाणी 2400 रुपये मिळणार आहेत. मल्टीटास्किंग स्टाफ तांत्रिक सहाय्यक असेल त्या ठिकाणी 2 असणार आहेत, प्रतिदिन 500 रुपये, 500 रुपये दोघांचे या ठिकाणी 2000 रुपये रक्कम मिळणार आहेत.
या ठिकाणी क्षेत्रीय अन्वेषक जिल्हास्तर कार्यशाळा, वर्किंग लंच, चहा, कॉफी विथ स्नॅक्स प्लस आवश्यकतेनुसार यातील निधी शिल्लक राहत असल्यास इतर अनुषंगिक खर्च, झेरॉक्स इत्यादी करिता वापरता येईल. या ठिकाणी 180 रुपये प्रतिदिन प्रति व्यक्ती. बघा, एका व्यक्तीला 180 रुपये जी काय संख्या भरत असेल ट्रेनिंगच्या वेळेस. या ठिकाणी दोन व्यक्ती असेल तर ऑनलाईन प्रशिक्षण घेतले तर हा खर्च नसेल. बघा, हा जर हे या ठिकाणी हे जर ट्रेनिंग झालं असेल ऑनलाईनचं तर खर्च मिळणार नाही. किमान एक ऑफलाईन झालं असेल तर क्षेत्रीय अन्वेषक संख्येनुसार प्रत्यक्ष कार्यरत क्षेत्रीय अन्वेषक प्लस राखीव क्षेत्रीय अन्वेषक यांना या ठिकाणी 180 रुपये प्रतिदिन प्रमाणे मिळणार आहेत. या ठिकाणी पुढचं पाहूया आपण. कंटिन्यू हे 2000 प्रति जिल्हा, 2000 रुपये प्रति जिल्हा भेटणार आहेत. या ठिकाणी जेवढे जेवढे जिल्हे सिलेक्ट झालेले आहेत या ठिकाणी ती रक्कम दिलेली आहे 72,000. क्षेत्रीय अन्वेषक मानधन या ठिकाणी म्हणजे FIचं मानधन या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मानधन आणि प्रवास व दैनिक भत्ता मिळून एकत्रित 3000 रुपये सर्वेक्षणानंतर, म्हणजे प्रत्यक्ष 4 डिसेंबरला जे पेपर आपण घेणार आहोत FI, तर त्या व्यक्तींना म्हणजे प्रत्येक व्यक्तीला 2500 म्हणजे 2500 रुपये, म्हणजे 2500 आणि प्लस 500 रुपये, 500 रुपये हे प्रवास व दैनिक भत्ता मिळून मिळणार आहेत. म्हणजे एकूण 3000 रुपये प्रति क्षेत्रीय अन्वेषक यांना मिळणार आहेत. म्हणजे प्रति क्षेत्रीय अन्वेषक 3000 रुपये, प्रत्यक्ष कार्यरत क्षेत्रीय अन्वेषक व राखीव प्लस राखीव क्षेत्रीय अन्वेषक यांना देखील मिळणार आहेत. म्हणजे आपण FI जे व्यक्ती असतील त्यांना देखील मानधन या ठिकाणी 3000 रुपये मिळणार आहेत. तरी उपरोक्त निकषाच्या अनुषंगाने जिल्हास्तरावर सर्वेक्षणांतर्गत निधी वितरण वितरण करण्यात येणार आहेत. बघा, याच्या अगोदर आपली जी एक ट्रेनिंग झालेली आहे, त्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपण आपला अकाउंट नंबर वगैरे, IFSC code वगैरे त्यांना दिलेले आहेत. तरी उपरोक्त निकषांच्या अनुषंगाने जिल्हास्तरावर सर्वेक्षणांतर्गत निधी वितरण करण्यात येणार आहे. तरी त्यास अनुसरून निधी प्राप्त होताच खर्च करावा. सोबत दिलेल्या नमुन्यात उपयोगिता प्रमाणपत्र म्हणजे या साहेब लोकांना या ठिकाणी भरून द्यायचं आहे. अशा प्रकारे साहेबांची या ठिकाणी सही आहेत आणि या ठिकाणी जिल्हास्तरावर केलेल्या रकमाची या ठिकाणी सांगितलेले कोणकोणते जिल्हे या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. अशा प्रकारे हे या ठिकाणी खर्च आलेला आहे, तो खर्च या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.